झालं माझं नशीब कधी येतील असलं बिसलं म्हणा किंवा मी देईन कुणाला किंवा मना देईल कोण, जे आलं असलं नशीबच नाही. नाव इथे अजिबात पण येऊ नका. आम्हाला भावाने गिफ्ट केलेलं आहे, धन्यवाद तुमचे. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेलके, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता चाललो शिवड मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी. आपल्या लोकेश दादाचा तिलक आहे, म्हणजे आता आपल्या लोकेश भावाचा लग्न जमलेलं आहे, तर आम्ही खूप खुश आहेत, खूप एन्जॉय करणार आपल्या भावाच्या लग्नात. कारण की मी एकही लग्नात आमच्या कोणाच्या एन्जॉय नाही केली तेवढी लोकेश भावाच्या लग्नात एन्जॉय करणार. चाललो आता त्याच्यासाठी कपडे घ्यायला, पण त्याला बोललो मना पण भावांना कपडे घ्यायलाच लागतील ना भाई, त्याच्या करवलं मना बघायला पाहिजे. तेव्हाच तर बोलते ना, करवलं आहे नवऱ्याची वाटी काहीतरी. हे शूज आता दोन वर्ष झाले आणि फक्त दुसऱ्यांदा घातलेले आहेत. हे जास्त मी घालत नाही कारण की हे थोडे लवकर घाण होतात म्हणून <laughs> नाही घालत, बाकी काय नाही. आल्यावर आता येऊ घ्यायला, माझे कदा आहे ऑलरेडी असला आयटम पूर्ण. भाई त्याला भाई ना आता ऐकणार. पनवेलमध्ये ना आता चालल्यावर शेवटला माझी शॉपिंग करायला.
पण लग्न आले असं केस बीस
निघालो मुंबईला, मॉलमध्ये नाही गेलो, चालल्यावर जरा एक वस्तू घ्यायला मुंबईला. भाऊ खूपच खुश दिसतोय, काही क्षणात भाऊ कुमारचा श्री होणार आहे. आणि मी काय माहिती कधी श्री होणार आहे, म्हणणं वाटलं लवकर होईल. आता शूज घ्यायला थोडे आम्हाला मना हे आवडलेले, मी वगैरे नको हे वाले, ते पण लय वाव आहेत.
बेसिक पेर भाई, पहिलं रेड अँड ब्लॅक.
माना का तो हिरवा घेतलेला,
तेव्हा तुला जास्त माहिती नव्हती.
ह्यो पण एकदम वाव आहे. तो सीडीसीला पण एवढे काय खास वाटले नाही आम्हाला बुटा. आणि भाऊसाहेबांनी सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये म्हणून त्याला जरा चिप्स घेऊन ये भाऊ पहिले. लय भुकेला आहे, काल रातचे जेवलेलो आहे तेवढंच. हम्म लय बरं वाटला. बघू आता लोकेश दादा वाईफसाठी त्याच्या शूज बघतोय, पण हे सगळं आमचं अनलिस्टेड काम आहे. दोन ठिकाणी बघलं ना, आवडले ना मला, म्हणून आता नेक्स्ट ठिकाणी चाललोय. तरी आमचा चटालू भाई आमचा अजून दिसला नाही.
त्यांनी आपला जरा जुगाड केले की त्यांनी काय केलं, आपल्या शूज पण ठेवले मी.
हम्म त्यांच्या उपडत टाकतो मग आईला तर येडं समजलं ते आपल्याला, माहिती नाही ना
आहे तरी कुठं कुठं कुठून फिरून चालले.
आईला त्यांची काय घाटाव चारवाला आणले का काय बी.
आता बूट वगैरे चॉईस करून आता ते येतील परवा. आता चाललंय शोड मॉलमध्ये.
नाही आलं तर काशी नाही.
नाल तर लय आमचा येईल, पण त्यांना कसं पण सांगले पाठवा नाही तर लय मार का शो म्हणून असं सांगले त्यांना डायरेक्ट. बोललो पाठवतो पाठवतो शेट, विकी शेट पाठवतो.
पीकी सेट.
आलोय आता मॉलमध्ये, बघू आता काय चॉईस होतंय. तर खूप टाइम झाला, एक वाजता गेलो होतो ते साडेसात वाजल्या नवी मुंबईमध्येच यायला.
अजून आपल्याला परत सामान घ्यायचं.
अजून तीन चार आयटम घ्यायला जायचे, म्हणजे एक दहा अकरा आहेतच नक्कीच घरी जायला.
कपडं पहिले बघायला जाऊ.
पहिले कपडे यायला आणि नंतर ते आहेत दोन चार वस्तू त्या. तेवढा शर्ट वाव नाही वाटत. आता बघू लोकेश आता काय बोलतोय. तर पॅन्ट दुसरी ही नाही ना भावसांनो, पॅन्टला भयानक खतरनाक आहे. बाई का बाई आता झाले नवरा ना ऐक भावरा ना होईल तर बरं आहे.
मस्त वाटतं असं सिम्पल.
भारी वाटतंय.
जिम करायला लागला.
हम्म त्याच बाकी राहिले का ना आता कधी.
आम्ही काय करी नाही का काय आवडायला करतो रोज.
बघ कसा चालत आलाय तो, बघ काय तो फोन पुसतय तो का आता ऐकणार ना. आता याच्या बाक्या टिंगल्या करायची सुरुवात करेल.
त्याच्या बरोबर केस उपटतो मी. आम्ही चालूच ठेव.
का मोरतस का काय का
नमस्कार शेठ, आलो तर सर घ्या चला या म्हटलं तुमचे.
आल्या आता बाईने काय बाई या बघ बघ या टोपल्या बघ, त्या टोपल्या घे, असल्या टोपल्या घे सगळ्या सगळ्या भर याजन बिजन. ते टाइमपास खायला येतले सकाळपासून काय खायला नाही. यानं बरं घ्या तुम्हाला काय पाहिजे त्या. हे चॉईस करले काय ना काय हे घ्यायचं करता एक लहान पोऱ्यानं घ्यायला चालले पाच याचे दोन डोक्या द्या,
पाच. मी दोन घेईन डोके.
तू घे दोन डोक्या मला वारकी देऊ.
तुला मार किती?
ऑनली व्हेज बघ कसं नॉन व्हेज स्टोर होता दोघ जण. बघ कसा चटालू बायला इथनं तर इथं नाही चालवत जाय, यो इकडं टांगले असा.
ए
ए चटालू
चल वागव.
वाघव चला. तिकडनं जेवण वगैरे आलो सकाळी, म्हणतो ते एक वाजता गेलतो मुंबईला, ते आता डायरेक्ट अकरा वाजता घरी आलो. आता चाललोय पहिले जार द्यायला, वाजल्यात बाराच पकडून चला, अकरा चाळीस झाल्यात. जार देतो आणि जाऊन झोपतो. परत उद्या आठ वाजता उठायचे काही पण करून. पैसा कमाव संघटना, फक्त आणि फक्त पैसा कमाव. हे बघा जॉर्डन घालून जार द्यायला आलेलो भावांनो, पैसा कमाव, ऑनली पैसा. आलो घरी, आता जाऊन झोपतो. पण उद्या सकाळी पहिले जाऊन डॉक्टरकडे जायला लागेल. कंबर एवढी भयंकर दुखते का एकदम बेकारवाली. जातो आता झोपतो. चला बाय बाय, गुड नाईट, भेटू उद्या.
Hello guys, good morning. आता चाललंय लोकेश दादाच्या सोबत पनवेलला. काय त्याची शॉपिंग बाकी आहे ते करण्यासाठी. काय टोकऱ्या बिकऱ्या त्या बी बाई घ्यायच्या. आणि बाई काय बाई आता ऐकणार नाही. बाईचा आता लगीन जमले तर बाई निसता खुश आहे. आता आता त्याच्याच पाठी टोकऱ्या आणाला, अजून काय आणायच्या बुफे का काय. मी तर भाई आता केस बीस कापून मस्त की असं स्मार्ट दिसलोच पाहिजे ना.
काय हा बांधायचा हा बघ.
आल्या आता या टोपल्या घ्यायला उद्यासाठी, परवासाठी, सॉरी उद्यासाठी घेतल्या नाही टोपल्या.
दे दे. हे बघ, हा आहे ना, हा बांधायचा.
हा असा बांधाचा.
सामान भरला ना.
हा यो खाली नाही ना बांधायचा तसंच?
नाही नाही, इथं वरती ते जाईल ना.
नाही नाही, यो म्हणजे फुलंच खायला टाकून बांधायचा ना याच्यात.
हा, सामान टाकल्यानंतर.
अच्छा अच्छा, घेतल्या नेक्स्ट सेम सेम त्याला आवडतं का गुलाबी कलर. मग घ्या बाबा गुलाबी, गुलाबी तर गुलाबी बाबा. काय आता नवीन नवीन येतं काय बाबा, ऐकणार नाही हो पण ना ती पण.
ठीक आहे, चालेल राव. घेतली.
हे अंकित भाई आमचा रागावले जरा आमच्यावर. नुसता कुत्रा होतो बस, दुसरं काय नाही भाई. आले आता इथं फुलांचा गुच्छा अंगल, पण त्याचे काय पेपरच नाही दिसत. पहिली दाखव दाखव र घमशाम भाई असा पाहिजे. ते चाललं माझं नशीब कधी येतील असलं बिसलं म्हणा, किंवा मी देईन कुणाला किंवा मना देईल कोण, जे आलं असलं नशीबच नाही रे आपलं. एक घेऊ का एक खिशान टाकून गपचूप टाकू का खिशान? ते बघतो माझ्या वर की खिशा खिशान टाकतोय काय ह्यो.
घाबरली.
घाबरलं ना ते. दरारा खिशात टाकू का खिशात, भावसांनो टाकू का खिशान, काय माहिती. माझं नशीबच ना असलं जे मना कोण देईल किंवा मना मी कुणाला देईन. बघ ते लगेच आला जांभराला वर की मोजून ठेवून त्यांना येऊन यायचं वर की घरी. नक्की जाऊ काय? आल्या आता जेवायला याची कामं झाली, पण ह्यो काय असा जापतोय काय कधी काही यार, काय बोलायचं माणसाने.
अवकालीचं लग्न लग्न एकदाच जमतं का वीस.
त्याच अवकालीचा टावकाल. आणखी तुला कसं वाटतं, अवकालीचा टावकाल आहे का नाही?
आणखी तर एक नंबरचा.
माकडच्या होता का?
त्यानेच तर लगीन जमून दिले माझं वाट लावली.
जेवतो आता मी तर बाबा पोट भरून जेवण येऊ, फोनवर आपलंच वाटतं नुसता.
चला तरी करतो.
एकदम स्वादिष्ट व्हेज आयटम, एवढी मजा येते ना इथं खायला.
हम्म.
काय लोणचा, लोणचा आहे तो, चटणी आयटम आहे.
काय ते चटणी आहे.
दोघांना पण व्हेज, ऑनली व्हेज. जेवलो आता बरं, केस कापून घेतो पण एकदम नॉर्मलच कापायचे, कारण की पुन्हा एकदा केस वाढवायला घेतल्यात म्हणून. चल चल.
आपण आठ बॉक्स नेशील कसं विक?
अरे ही बस त्याला निश्चित घेतली का दोघावी? आयला ते आले की रे
एवढाच ना.
अजून त्या बघ ते वरती की बारू. अरे चाललो पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने. अरे काय ते शूजवाले तुम्हाला दाखवतो त्यांचं नाव, ज्या आयला काय मग.
जायचं नाही तिथं साल त्यांची वाटच लावू त्यांची इथं जायचं.
अच्छा हा, त्यांना त्यांच्याकडे घेऊच नका एवढं. काय बोलू मी त्यांना, तुम्हाला दाखवतो त्यांचा.
दलिंदर आहे, दलिंदर एक नंबर. दोन महिने शोध अटकवले ना आमचं.
पैसे तर पैसेच नाही देत आणि दोन तर दोन महिने शूज थांबून ठेवले.
आता परत
फुकट आज आम्हाला तिथं जायला लागेल उद्यासाठी. तर काय त्यांचे उपटणं टाकलं का मी घराने येऊन त्यांचे.
कानफडा शपथ सांगतो, एवढा राग आले ना.
तुम्हाला दाखवतोय कुठे आहे तो,
उद्या कार्य सोडून आपण आता उद्या तिथं नाव नाही दोन डायरेक्ट नावच
नाव काय त्याचा, नाही एरियाचा
बँड्राला रिजवी कॉलेज.
तिथं उपट टाकते तिथं जाऊन. काय त्यांची नाटकं बघतोय मी. बघा वाघीण निघाले घराच्या बाहेर. चायसला तर आहे रे, नादच ना बाई, खतरनाक. एवढी भयंकर ट्रॉफिक होती ना आणि त्यामध्ये रोड पण चुकलो तर काय बाबा काय समजाय होता. एवढा कंटाळा आले का का सांगू. काल पण आलतो आज पण. अरे काय तुम्हाला दाखवतो जाऊन स्टोअर, त्यांचे कान पडायला देवशी वाटत होते म्हणा. यो स्टोअरचं नाव आहे, इथं अजिबात पण येऊ नका. पैशांचा स्कॅम तर स्कॅम पण करतात आणि प्लस कपडा बुटा तर बुटा पण नाही देत. आता आवरले आता कसं काय होतं इथं आहे पण एवढं वाव नाही वाटत.
बाहेर बाहेर नेऊन बघू.
नाद नाही करायचा याचा, याचा नाद नाही करायचा भगव्याचा.
हा
आहेत आहेत कुठे यांचा साडू, कुठे साडूला नेला. एकदाशी घेतलं घे घे गेलं ना बरं चला, नाही तर बरं यांचे का
अंगावर पारले ना अंगावर
यांच्या का अजून टाइमपास करायला अजून दोन दिवस घालवतील.
ना
अंगावर पारलं चुकी झाली म्हणतो वाटतं, इकडे येऊन असले टांगारले ह्याच्यान या आईला तर एवढा नव्हतं डोका बिरला त्यांची.
बघ ना ना. त्यांचं दाखवतो ना स्टोर.
दाखवलं ना खरकाट्या स्टोर. एवढे भयंकर वाली ट्रॉफिक आहे का का सांगू तुम्हाला, वैतागले. लाल बघा किती लाल झालाय, काय सांगू तुम्हाला, वैतागले. एवढा कट्टाला आले का काय सांगू बाबा बापरे.
त्या दिवशी पण इथंच पोचलेलो परवा दिवशी
त्या दिवशी पण इथंच, आज पण तिथंच. न बोलता बिकेसर कसला बिकेसी चालला बाबा बा. एवढी मुंबईमध्ये ट्रॉफिक का फायनली पोहोचल्या मॉलमध्ये. आता काय छोटी मोठी शॉपिंग आहे ती करायची राहिले. पाय दुखायला लागलं दुखायला एवढी भयंकर हो काय जापत निसता फोन हो एक एक तास. याला काय काम धंदा आहे आता आयला तर नाही तर पहिले माझा कान चावाचा निसता.
झोपलेलो वाटतं मी.
अरे काय वाटा जापतय यांना दाखवले मी, यांना दाखवले मी बोला होता त्या.
तोंड बघ बोलायला नको बाय.
फायनली वॉच भेटला.
त्याला पण खूप कमी करायची या घेतली. एकदाशी भेटला कसा विषय, पण त्याला पण लय कमी करायची मेहनत आहे. आयला बॉडीच ना आतापर्यंत काय करणार रे, याच्यासारखं म्हणा व्हायला वाटतं पन्नास एक वर्ष जातील. आहे घेतलाय आणि आहे हा भावांच्या वाईफसाठी घेतलेला आहे आणि हा मला भावाने गिफ्ट केलेला आहे. धन्यवाद तुमचे. फायनली हाताला झालेला आहे कनेक्ट वॉच. भावांनो, खूप खुश आहे मी आज.
खुश रे शपथ, अरे कसला खुश आहे इथं तू.
भावांनो, खूप खुशी आहे डायरेक्ट का फायनली दोन तीन वर्षानंतर मला वॉच भेटलेला आहे. यो कुठे भाई, याने खूप साथ दिलेली आहे म्हणा.
मी तेच बोलतोय भाई, बरे एवढा खुश कसं काय?
यो वाघ कुठे? वाघ, वाघाने खूप साथ दिलेली आहे. आता हे वाघ आले सोबतीला, पण या वाघाला विसरायचं नाही हो का.
अजून एक कलर घ्यायला लागेल. बेसिक कलर, बेसिक कलर पाहिजे आपल्याला एक.
आत्ताच मुंबईवरून आलो, आता लगेच चाललोय पनवेलला.
हा
काही पेढे वगैरे शॉपिंग आहे अजून छोटी मोठी.
काय
लग्नाची शॉपिंग किती केली तरी ती कमीच असते, त्याला तेच चांगला म्हणून कमीच कमी करू, जास्त नाही करू.
मी गेली
आल्यावाचा फाला घ्यायला लय भारी लागला. उसाचा घेतलाय, उद्या त्याचा फाला उद्यासाठी नॉर्मल पाचवाला. उद्याची फुल ताणून सोय केलेली आहे. अजून इकडे बसली पण हे उंच बोलले बाज.
कोण आला चोर बिन तर कोण आला
ही प्लॅनिंग बसली का तो?
मग हे आता नाही दारू नाही.
बराचसं साम्राज्य घेतलं आहे लपून छपून. हे बघ एकदम भारी आपला काम. बघ कसा जोलो चिप्स आहे नाही, त्याच आयटम आहे ना. होऊन दे टिकाट टिकर रोनाल्डो. भावांनो, कालचा ब्लॉग आज एंड करतोय. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.